आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest sale. Buy one get one.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महायुतीचे महासरकार, आघाडी हद्दपार. संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल आज समोर आला आहे. या निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक यश मिळाले आहे. महायुतीला तब्बल दोनशे वीसपेक्षा जास्त जागांवर यश मिळाले आहे, तर महाविकास आघाडीला अवघ्या पन्नासपर्यंतचा आकडा गाठता आला आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांना तीसचा देखील आकडा गाठता आलेला नाही. त्यामुळे तीनही पक्षांपैकी एकही पक्ष विरोधी पक्षनेता पदासाठी पात्र ठरलेला नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल हे अतिशय धक्कादायक असल्याची भावना जनमानसातून उमटली आहे. एक्झिट पोलच्या आकडेवारीत महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये काटेकी टक्कर असेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता, पण सर्व संभाव्यता फोल ठरवत महायुतीला या निवडणुकीत घवघवीत यश मिळालं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने बहुमताचा आकडा पार केला असून राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकारच्या सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. येत्या दिनांक सव्वीस नोव्हेंबरच्या पूर्वी नवे सरकार अस्तित्वात येणार असून मुख्यमंत्रीपदी कोण राहणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. चंदगडमध्ये शिवाजीराव पाटलांचा दणदणीत विजय. चंदगड विधानसभा मतदारसंघात पाचही तुल्यबळ उमेदवार निवडणूक रिंगणात असल्याने या ठिकाणची निवडणूक नेमकी कोण जिंकणार याबाबत मोठ्या चर्चा झाल्या होत्या. अनेक तर्कवितर्क लढवण्यात आले. मात्र या सगळ्याला छेद देत भाजपचे बंडखोर उमेदवार शिवाजी पाटील यांनी जायंट किलर भूमिका घेत मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. या मताधिक्यामध्ये शिवाजीराव पाटील यांनी त्र्याऐंशी हजार सहाशे त्रेपन्न मते घेतली, तर विद्यमान आमदार राजेश पाटील यांना एकोणसाठ हजार चारशे पंच्याहत्तर मते मिळाली. एकूण चोवीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतांच्या फरकाने शिवाजीराव पाटील हे विजयी झाले.
या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर, अजित पवार गटाचे आमदार राजेश पाटील यांच्यामध्ये थेट लढत होती. याशिवाय भाजपचे शिवाजी पाटील, काँग्रेसचे अप्पी पाटील आणि जनसुराज्यचे मानसिंग खोराटे हे देखील उमेदवार रिंगणात होते. मात्र या सर्वांवर मात करून शिवाजीराव पाटील यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. कर्नाटक पोटनिवडणुकीत काँग्रेसचा वरचष्मा. कर्नाटक राज्यातील काँग्रेस सरकारच्या हमी योजनांचा करिश्मा चन्नपट्टण, सांडूर, शिग्गावी येथे झालेल्या पोटनिवडणुकीत दिसून आला असून तिन्ही मतदारसंघात काँग्रेसने भाजपचा दारुण पराभव केला आहे. काँग्रेसच्या विजयामुळे एन डी एला मोठा धक्का बसला आहे. चन्नपट्टण पोटनिवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार सी पी योगेश्वर यांनी भाजपचे उमेदवार निखिल कुमारस्वामी यांचा पराभव केला. तर शिग्गावी मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार यासीर खान पठाण यांनी भाजपचे उमेदवार भरत बोम्माई यांना पराभूत केले. त्याचप्रमाणे सांडूर पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या अन्नपूर्णा तुकाराम यांनी एन डी एच्या उमेदवार बंगारू हनुमंता यांचा पराभव केला. या वायनाडमधून प्रियंका गांधी विजयी. वायनाड लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका गांधी यांनी मोठा विजय मिळवला आहे. त्यांनी प्रारंभापासूनच मोठी आघाडी घेतली. भाजप उमेदवार नव्या हरिदास यांचा पराभव करून त्या विजयी ठरल्या आहेत. नव्या हरिदास या तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या आहेत. दुसऱ्या क्रमांकावर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे सत्ययन मोकरी हे आले आहेत. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी राजीनामा दिल्याने वायनाड लोकसभेची जागा रिक्त झाली होती. या मतदारसंघातून काँग्रेसने प्रियंका गांधी यांना उमेदवारी दिली होती, तर भाजपने नव्या हरिदास यांना उमेदवारी दिली होती. झारखंडमध्ये भाजपला धक्का तर झारखंड मुक्ती मोर्चाला सत्ता. झारखंड विधानसभा निवडणुकीत झारखंड मुक्ती मोर्चाने अनपेक्षित असे यश मिळवले आहे. तर त्यामुळे राष्ट्रीय लोकशाही आघाडीला धक्का बसला आहे. भाजपला त्या ठिकाणी पराभवाचा धक्का सहन करावा लागला आहे. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या व शेवटच्या टप्प्यात अठ्ठावीस जागांसाठी बुधवारी सायंकाळी मतदान झाले होते. त्यानंतर याची मतमोजणी शनिवारी करण्यात आली. त्यावेळी मतदानोत्तर चाचण्यांची सरासरी पाहिली तर राज्यात भाजप पंचेचाळीस जागा जिंकेल असा अंदाज वर्तवला जात होता. झारखंड मुक्ती मोर्चाला सत्ताविरोधी लाटेचा फटका बसेल असा या चाचण्यांचा अंदाज होता. राज्यातील प्रचारात भाजपने मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना लक्ष्य केले होते. त्याचबरोबर घुसखोरीची समस्या केंद्रस्थानी ठेवत प्रचारात हिंदुत्वाचा मुद्दा जोरदारपणे मांडला होता. झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक सदस्य असलेले माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन हे निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये दाखल झाले होते. राज्यातील आदिवासी समुदायाच्या लोकसंख्येत बदल झाल्याचा आरोप भाजपने प्रचारात करत विरोधी आघाडी उघडली होती.